मित्रांनो, जगातील अनेक व्यक्तींनी स्वतःच्या कष्ट आणि संघर्षाच्या जोरावर स्वतःचा नवीन इतिहास घडवल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करायचं असतं, स्वतःचं नवीन साम्राज्य उभं करायचं असतं, त्या व्यक्तीला इतरांपेक्षा अधिक संघर्ष करण्याची तयारी ही ठेवावीच लागते. जो व्यक्ती सातत्यानं संघर्ष करत राहतो, जो व्यक्ती सातत्यानं मेहनत करत राहतो, प्रामाणिकपणे कष्ट करत राहतो, तो व्यक्ती मित्रांनो निश्चित आपल्या ध्येयापर्यंत, आपल्या स्वप्नापर्यंत निश्चितच त्या ठिकाणी पोचत असतो. पण हे सर्व करण्यासाठी त्याला अनेक वर्षाचा कालावधी त्या त्यासाठी द्यावाच लागतो. अनेक वर्ष संयम राखून वाट पाहावीच लागते आणि त्या सर्व काळामध्ये त्याला प्रामाणिकपणे प्रयत्न हा करतच राहावा लागतो. खरं तर मित्रांनो, आयुष्यामध्ये कोणतीही नवीन गोष्ट आपल्याला एका दिवसामध्ये कधीच मिळवता येत नाही. खरं तर आज तुम्ही शेतामध्ये झाड लावलं आणि उद्या लगेच ते झाड मोठं होणार, परवा लगेच त्या झाडाला फुलं येणार आणि त्यानंतर लगेच त्या झाडाला फळं येणार, असं मित्रांनो कधीही या जगामध्ये होत नाही. आज तुम्ही शेतामध्ये झाड लावलं तर त्या झाडाला मोठं होण्यासाठी अनेक वर्षाचा कालावधी तुम्हाला द्यावाच लागणार आणि त्या सर्व कालावधीमध्ये त्या झाडाला योग्य वेळेस पाणी टाकणं, त्या झाडाला योग्य वेळेस खत देणं, या सर्व गोष्टी तुम्हाला करावंच लागणार. तेव्हा कुठं ते झाड मोठं होणार आणि त्यानंतर त्या झाडाला फुलं येणार, फळं येणार. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये निश्चितच तुम्ही एखादं ध्येय, एखादं स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं असेल, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका दिवसामध्ये कधीच तुम्हाला तुमच्या स्वप्नापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येणार नाही. तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अनेक वर्ष त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि संघर्ष त्या ठिकाणी करावाच लागणार. जगामध्ये मित्रांनो, ज्या ज्या व्यक्तींनी एखादी सर्वोत्तम गोष्ट निर्माण केली, ते सर्व सर्वोत्तम गोष्ट निर्माण करण्यासाठी त्यांना एका दिवसामध्ये कधीच आपल्या स्वप्नापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. त्यासाठी त्यांना अनेक वर्षाचा कालावधी द्यावाच लागला, तेव्हा कुठं त्यांच्या त्यांना त्यांच्या स्वप्नापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता आलं. मोनालिसा हे जगातील सगळ्यात सुंदर चित्र आहे. दाविंचींनी ते चित्र काढलं आणि त्या चित्राकडे बघून एक व्यक्ती दाविंचींना म्हणतो की हे चित्र खूप सुंदर आहे, या चित्राचे ओठही खूप सुंदर आहे. आणि त्यावेळेस दाविंची त्या समोरच्या व्यक्तीला उत्तर देतात की हे चित्र सुंदर असणारच, कारण ते चित्र काढण्यासाठी मला माझ्या आयुष्याची दहा वर्ष त्या ठिकाणी द्यावी लागली. मित्रांनो, जगामध्ये जे जे काही सुंदर आणि सर्वोत्तम गोष्ट निर्माण झाली ते काही एका दिवसामध्ये त्या व्यक्तीला, कोणत्याही व्यक्तीला ती निर्माण करता आली नाही. अनेक वर्षाचा कालावधी आपल्याला काहीतरी इतरांपेक्षा नवीन काहीतरी करायचं असेल तर इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं काम करून, अनेक वर्ष मेहनत करून आपल्याला ती गोष्ट त्या ठिकाणी निर्माण करावी लागते. थॉमस एडिसन यांनी विजेवर चालणारा बल्बचा शोध त्या ठिकाणी लावला, पण बल्बचा शोध लावून ते फक्त त्या ठिकाणी थांबले नाही, तर सर्वोत्तम बल्ब आपल्याला कशा प्रकारे बनवता येणार त्यासाठी सुद्धा मित्रांनो ते सातत्यानं प्रयत्न करत राहिले आणि एक दोन नव्हे तर तब्बल पाच हजार प्रयोग त्यांनी त्या ठिकाणी केले.
आणि पाच हजारदा ते न थाकता न थांबता सातत्यानं प्रयत्न आणि मेहनत करत राहिले, तेव्हा कुठं त्यांना त्यांच्या लक्ष्यापर्यंत पोहोचता आलं. मित्रांनो, तुमच्यामध्ये सुद्धा एखादा एडिसन दपलेला असणार. स्वतःमध्ये असणारा तो एडिसन तुम्ही ओळखायला हवं. स्वतःमध्ये असणारे गुण असतील, क्षमता असतील, कौशल्य असतील, या सर्व गुणांची जाणीव तुम्हाला झाली पाहिजे. आणि आपल्यामध्ये असणाऱ्या त्या गुणांच्या विकासासाठी तुम्ही सातत्यानं प्रयत्न आणि मेहनत करायला हवी. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये निश्चितच तुम्हाला वेगळं काहीतरी, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी निर्माण करता येणार. खरं तर मित्रांनो, आयुष्यामध्ये शांत बसून, एका जागेवर बसून आपल्याला आयुष्यामध्ये काहीच मिळवता येत नाही. लोखंडासारखं एका जागेवर जर पडून राहिलं तर लोखंडाला ज्या प्रकारे गंज लागतो, अगदी त्याच प्रकारे आपलं आयुष्यसुद्धा त्या ठिकाणी उद्ध्वस्त होत असतं. म्हणून लोखंडासारखं एका जागेवर पडून फक्त गंजून राहायचं की चंदनासारखं झिंजून इतरांच्या आयुष्याला सुगंध देत राहायचं. नेमकं आयुष्यामध्ये आपण काय करायचं हे मित्रांनो आपलं आपण त्या ठिकाणी ठरवायला हवं. म्हणून मित्रांनो, गंजून जाण्यापेक्षा झिंजून गेलेलं केव्हाही चांगलेलं असतं. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी संघर्ष करा, मेहनत करा, आयुष्यामध्ये निश्चित तुम्ही मोठे होणार. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.